नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक आनंदाची बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा अशी मोठी बातमी येत आहे. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर अनुदानावर आलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रस्ताव स्क्रुटिनी करिता शासनाकडे पाठविण्याकामी जिल्ह्यातील संस्थांना अवगत करण्याची मागणी जुनी पेन्शन योजना कोर कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी शिक्षकांच्या शिष्टमंडळाने माध्यमिकचे शिक्षण अधिकारी अशोक कडूस, वेतन पथक अधीक्षक रामदास मास्के, कार्यालयीन अधीक्षक महावीर धोदाड व उपशिक्षणाधिकारी संध्या भोर यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलेले आहे. यावेळी राजेंद्र लाड, अप्पासाहेब शिंदे, बाबासाहेब बुडखे, सुडी सुधीर काळे, रमजान हवालदार, जुनी पेन्शन कोर कमिटीचे राज्य सचिव महेंद्र हिंगे, कार्याध्यक्ष संजय इगे, समन्वय सुनील भोर, राजव जाधव, देवीदास खेडकर, सुनील दानवे, भाऊसाहेब शिंदे, नवनाथ कोट कोटक्कर, बाबासाहेब गुळवे, उल्हास गुळवे, सुनील मस्के, जाकीर सय्यद, रवींद्र अवताडे, भगवान रसाळ, सुदाम दळवी, आबासाहेब गायकवाड, संतोष हराळ आदीसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शिक्षण अधिकारी अशोक कडूस यांनी वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे प्रस्ताव स्क्रुटिनी तयार केली जाणार असून याबाबत संस्थांना देखील पत्रे काढले जाणार असल्याचे आश्वासन शिक्षकाच्या शिष्टमंडळास दिले. सत्तावीस फेब्रुवारी रोजी उच्च न्यायालयाच्या मुंबई यांनी जुनी पेन्शनबाबत निर्णय दिला असून यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदान आलेले मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे करता शिक्षणाधिकारी यांना उपसंचालक यांच्याकडे स्क्रुटिनी सादर करण्याचे आदेश दिलेले आहे. यामध्ये माध्यमिक शिक्षक कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव निकालापासून पंचेचाळीस दिवसात संस्थांनी विविध कागदपत्रासह शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे सादर करावे व उच्च माध्यमिकचे प्रस्ताव उपसंचालक कार्यालयाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या निकाला अगोदर लार्जर बेंचचा निकाल लागलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.